नमस्कार, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमची धावपळ चालू आहे, सर्वच कामात होते आणि आम्ही पण थोडं हे बाहेरचा प कलर राहिला होता लावायचा, तर तेच कलर लावत आहे. आणि आता पावसामुळं सर्व पसारा वगैरे पण घरातच आहे. पाऊस कंटिन्यू सारखा चालू असल्यामुळं तेवढं काही सुचतही नाही आहे. तसे बाबा तर म्हणू लागले की राहू दे म्हणून, काय पेंटन तेन करायचं म्हणले. तसेही पाहुणे कोणते जास्त नाही येणार आहे म्हणले, आणले तरी लग्नाच्या दिवशी लग्नस्थळावर तिकडंच येतील म्हणले. पण आपल्याला छान वाटतं म्हणून म्हणलं थोडं का होईना तर कलर करू म्हणून मग करत आहे. तर आता हे हळदीच्या आदल्या दिवशी आम्ही हे करत आहे सर्व बाकी काम. तसेच सर्वच कामामध्ये होते. माझं लेकरू बघा पेंट करत होतं. आणि पावसामुळे काय तेवढं सुचत नव्हतं, पाऊस चालू असल्यामुळं. तसं घरातल्या घरातच सर्व जिकून तिकून सर्व शिल्लकचा पसारा आहे पण घरातच ठेवायचं काम पडलं, कारण पाऊस चालू असल्यामुळं. आणि मग दुसऱ्या दिवशी इथं मांडवाची तयारी चालू झाली होती. इकडं मांडव वगैरे टाकणं चालू झालं होतं. आणि हळदीच्या दिवशी मग इकडं आम सकाळी हळद दळतात, तर बाया वगैरे आल्या होत्या हळद दळायला. आणि आणि इकडं बघा, ही माझे तिन्ही भाऊ मला हसत होते, म्हणत होते की आमचा व्लॉग बनव म्हणून. आणि मी म्हणले त्याला की आता तुम्ही मला हसत आहात ना, एक दिवस असा येईल की जेव्हा तुम्ही माझं कौतुक कराल. तर म्हणू लागले की तसं नाही ताई, म्हणून की आम्ही तुझे व्हिडिओ बघतो म्हणून, आणि तुझ्या व्हिडिओला सध्याच्या घडीला छान यूज येतं, वन केच्या वरती येतं. तर छान वाटलं तेव्हा, म्हणजे एका प्रकारचं कौतुकच करू लागले की म ताईंनी मला मदतही केली थोडेफार व्हिडिओ घ्यायला. तर छान वाटलं, तेवढे का मदत केली ना तर छान वाटलं. आणि हे इतके हॅपी राहतात ना तिघे बी सारखेच येतात, जिथं जातील तिथलचं वातावरण एकदम फ्रेश होते. इथं ना गोलाचं आणि बाबाचं काहीतरी दुसऱ्याच विषयावर बोलणं चालू होतं, तर ते त्यांच्याच नादात होते. आणि नंतर मग इथं आता आंघोळीला आंघोळ घालायची नवरदेवाला, त्याचीच तयारी चालू होती. इथं खूप जास्त एन्जॉय केलं सर्वांनी. तेव्हा काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही, कारण तेव्हा आम्ही नादात हळद लावायच्याच नादात होतो आणि मोबाईल जवळ नव्हता. आणि थोडंफार शूट केलं, पण इतकी म मजा मस्ती केली की नाही हळद लावायच्या वेळेस. नवरी नवरदेवाला कमी लावतात, पण या एकमेकीच्या अंगावर पाणी टाकत होत्या. खूप जास्त मजा मस्ती केली सर्वांनी. तर त्यांचा आवाज ऐका तुम्ही.
पिढे तीनच आहे ना मा, पाच तर लागन. हा.
ते भाजी पहिली सारी ते चिंगती यायला मग लावला घरातून आला. हे शिल्पी लिहिला, हे शिल्पी ला ना. काय म्या आहे का दर तुला लावलं ए घात ना.
इथं आम्ही हळद लावत होतो आणि माझ्या मावशी, मावस बहिणी या सर्व आल्या नव्हत्या, तर तेवढं काही छान नव्हतं वाटत, पण जर का सर्व आल्या असत्या तर छान वाटलं असतं. तर घरगुतीच आम्ही, माझे काकू, माझी ताई आणि घरगुती या जवळच्या आमच्या ते सर्व मिळून मग इथं आता हळद लावत होतो. आणि पावसामुळं पाहुण्यालाही तरी काय म्हणावं, कोणी आलं नाही तेवढं. आणि माझी एक मावशी तिकडून तिकडंच आली होती, एक मावशी आली होती. तर आता इथं खेळ हळद लावता लावता कधी हळद खेळायला बस लागतात नाही या कळलंच नाही. तर एकमेकीलाच बसल्या लावत, पाणी पण एकमेकीच्या अंगावर टाकत होत्या, तेवढं ते काही शूट केलं नाही. आणि माझ्या ताईच्या दोन मुली आल्या नव्हत्या ज्या हॉस्टेलला आहेत, एकीची दहावी होती आणि एकीची नववी. मग आता एकीला आणलं असतं तर एकीचं मन लागलं नसतं, म्हणून मग दोघीला नाही आणलं. आणि त्या दोघी पण रागवत होत्या की मामाला कळलं नाही का म्हणून की पावसाळ्यात लग्न करत आहे मामा, उन्हाळ्यात जर असतं तर त्यांना सुट्टी असती ना, तर येत होत्या त्या.
लावा लावा उद्या उद्या बोला मग लावू दे ना मामा हळद.
आता यांची नाश्त्याची वेळ झाली होती. यांना आता वळवट आवडते का नाही आवडत ते नाही माहीत, पण त्यांचा नाद चालू होता की मोठी आई कधी होते वळवट म्हणून कधी खायचं. तर आता त्याला आठवलं की दादाच्या लग्नात म्हणते त्या घरात बसून खाल्लं होतं, तर आता त्याची तीच घाई चालू चालली होती वळवट खायची. आणि रात्रीच्या नंतर मग दहा वाजतापासून देवगाणं चालू झालं होतं. कानिफनाथ महाराजाचं गाणं म्हणतात, रात्री दहा वाजतापासून एक वाजेपर्यंत गाणं चालू होतं देवगाणं.
मोप लॉग होत.
मी काढतो ना.
काढ काढ.
बोलो रे बाई सब संतन की जय.
आकरच्या रुद्र सोरा, आकरच्या रुद्र सोरा.
हरीचा तेराव. साती जळच्या असराने, साती जळच्या असराने. आठव्या वर्षी सुरा.
तर इथून आता पुढचं तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.